नमस्कार, मी ज्योतिष Aachary shridhar kulkarni तुमच्यासोबत आज एक असा नवीन विषय शेअर करत आहे जो की खूप जास्त महत्त्वाचा आहे. छायेचा वाढता प्रभाव आणि अडकत चाललेला माणूस. छायेचा वाढता प्रभाव म्हणजेच राहूसारख्या ग्रहाचा वाढता प्रभाव आणि हळूहळू त्याच्यात फसत चाललेली मानव जाती. राहू या ग्रहाला ब्रह्मांडातील एक छोटेसे पिंड म्हटलं जातं, पण तो राहू ज्याचं कुठंच काहीच अस्तित्व नाही, तो राहू आज पूर्ण मानवजातीला त्याच्या स्वतःच्या शक्तीखाली फसवत आहे. फक्त मस्तक असणारा तो राहू आज पूर्ण मानवजातीला नष्ट करण्याची क्षमता ठेवतो. राहूचा वाढता प्रभाव हा ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून नसून तर आधुनिक दृष्टिकोनातून जरी आपण पाहिलं तरी मानवाचा कुठंतरी सर्वनाश करण्याची क्षमता या राहूमध्ये आलेली आहे. वाढती टेक्नॉलॉजी आणि मानवी दृष्टिकोनातून कुठेतरी कमतरता भासत जाणे ही सर्वात मोठी समस्या आजच्या काळातील होत चाललेली आहे. ज्या राहूकडे स्वतःचं अस्तित्व नाही तो मानवाचं अस्तित्व नष्ट करण्याची क्षमता ठेवू लागलेला आहे. वारंवार प्रत्येक गोष्टीकडे आपले होणारे आकर्षण, प्रत्येक गोष्टीतून बाहेर पडत जाणारा माणूस, त्याचबरोबर भारतातील न्यायव्यवस्था, भारतातील दंड प्रणालीची बदलती सुविधा, या सगळ्या गोष्टी राहूच्याच दर्शवलेल्या आहेत. राहूच्या वाढत्या प्रभावामुळे निर्दोष व्यक्ती अनेक दिवस तुरुंगात ठेवले जाणे आणि दोषी व्यक्ती तुरुंगाच्या बाहेर एकदम स्वातंत्र्य पद्धतीने फिरत राहणे हा राहूचाच प्रभाव आहे, नाहीतर दुसरं काय. न्यायप्रणालीतून दिले जाणारे चुकीचे निर्णय, त्याचबरोबर दररोजच्या काळात प्रॉपर्टीमध्ये, दररोज वैवाहिक जीवनामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये येणाऱ्या चुकीच्या बातम्या, फसवणुकीच्या गोष्टी हे सर्व राहूच्याच प्रभावामुळे घडत आहे. त्यामुळे राहुल निर राहूला नियंत्रित करणे सध्याच्या काळात सोपे राहिलेले नाही. जर याच्यातून आपल्याला मुक्ती हवी असेल तर लवकरात लवकर राहूवर उपाय करणे गरजेचे राहते. भेटूया पुढील भागात लवकरच.